आता हे या ठिकाणी विश्रामासाठी जागा असाव्यात आणि जे दुमजली सिस्टम म्हणतो ते या दरवाजावरती पाहायला मिळतं.
हां.
इथल्यावरती दुसऱ्या मजल्याची सुरुवात आपल्याला पाहायला मिळते. हे जे वरती त्या साईडला आहे ते संपूर्ण वाड्याचे अवशेष कडेपर्यंत आहे.
हां.
म्हणजे या ठिकाणी सैन्य राहण्यासाठी त्यावेळेसचे वाडे असावेत असं सांगितलं जातं. या ठिकाणी तुम्हाला हा घुमट दिसतोय, हे त्या काळचं शौचकूप आहे.
अच्छा.
म्हणजे त्याही काळी या शौचालयाची निर्मिती होती हे आपल्याला वारंवार हा इतिहास जाणून देतो. त्याच्यासमोर तुम्हाला हा राऊंड दिसतोय, हे आहे हे खापरी पाईपलाईन आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
हे खापरी पाईपलाईनचे अवशेष आहे. अजूनही तुम्हाला मागे सांगितलं तसं ह्या चालू अवस्थेत या पाईपलाईन्स आहेत अजूनही.
हां. आताही चालू आहेत.
हो, आता बऱ्यापैकी कामांमुळं डॅमेजेस झाल्यात आणि याही ठिकाणी एक दरवाजा असावा असंच काही अवशेष मिळाले, त्या अवशेषांवरून याही ठिकाणी एखादा दरवाजा असावा असं सांगितलं जातं.
हां.
म्हणजे साधारणतः एकंदरीत अवशेषांवरून किल्ल्याला 9 दरवाजा असावेत आणि आता स्थित किल्ल्याला 7 दरवाजे आहेत.
अच्छा.
त्यापैकी पहिला जो आपण पाहिला तो महादरवाजा, गणेश दरवाजा, पीर दरवाजा, समोर हत्ती दरवाजा, शिवाई दरवाजा.
हां.
आता हा 6वा आपण पाहिला मेना आणि 7वा हा कुलूप दरवाजा.
हां.
हे जातं याचा अर्ध खाली खाली जातं. म्हणजे असं सांगितलं जातं जिजाऊसाहेब या जात्यावरती एकट्या दळण दळत होते.
या जात्यावर.
म्हणजे त्या एकट्या दळण जर दळत असतील तर आपण त्यांच्या सामर्थ्याची कल्पनाही करू शकत नाही.